नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या गावची थोडी सफर घडवणार आहे, तर ही व्हिडिओ पूर्ण बघा.
लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
इथून आता आपण खाली जाणार आहोत या रोडने सरळ आणि ही इकडे वाडी आहे पाथरेवाडी आणि हा नजारा बघा.
कोकण कोकण.
हा माहोल जो आहे गणपतीतला गावचा तो कुठेच नाही, त्यामुळं नक्की एकदा तरी कोकणात याच तुम्ही, कारण हा अनुभव घ्यायचा असेल ना तर नक्की एक दिवसासाठी का होईना पण तुम्ही कोकणात या आणि हा अनुभव घ्या. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय, ती म्हणजे माझी शाळा, शाळा जांभरुण नंबर 2, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभरुण नंबर 2. आणि या शाळेमध्ये माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण झालं आहे आणि याच्या पुढची शाळा माझी पुढे त्या शाळेकडे पण जायचं आहे. आणि ही माझी पहिली शाळा, आयुष्यातली माझी पहिली शाळा ती ही जांभरुण नंबर 2. ही आहे आमची शिंदेवाडी आणि या शिंदेवाडीमध्ये एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटते, ते हे बघा, जांभरुण ट्रेल्स आडवाटेचं कोकण, व्यवस्थापक साक्षात्कार पुणे. तर हे जांभरुणचं ट्रेलिंग आहे, ते तुम्हाला इथून सुरू होतं. कधी आलात तर भेट द्या नक्कीच आणि तुमचा संपर्क पण इथे आहे, तर ते पण तुम्ही बघू शकता. तर इथून अशी ही अशी ब्राह्मणवाडी इकडे या साईडला आणि या साईडला हा समोरचा जो डोंगर आहे या साईडला आपलं ग्रामदैवतेचं मंदिर आहे श्री रवळनाथाचं आणि त्या मंदिराकडे आपल्याला जायचं आहे आता. आणि त्याच वाटेला लागून आपलं जांभरुण ग्रामपंचायतीचं ऑफिस आहे, त्याचं सध्याचं आता इमारतीचं काम चालू आहे, परंतु तुम्हाला जागा दाखवून देतो की या ठिकाणी आमच्या जांभरुण गावच्या ग्रामपंचायतीचं ऑफिस आहे. तर ते तुम्हाला आता बघायला मिळेल. ते हे बघा, हे आमच्या पंचायतीचं ऑफिसचं थोडं काम चालू आहे आता, इमारतीचं अर्धवट आहे पण काम होईल, लवकरच पूर्ण होईल ते. तर इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे.
आता आपण खाली उतरतोय आणि ही आमच्या गावातल्या लिंगायतांची घरं आहेत. लिंगायत म्हणजे आमच्याकडचे गुरव. गुरव म्हटलं तर आपला ग्रामदेवतेचा पुजारी, ग्रामदेवतेच्या मंदिरामधला जो पुजारी असतो त्याला आमच्याकडे गुरव म्हटलं जातं. आणि आमच्याकडे गुरव हे लिंगायत आहे. आणि ही लिंगायतांची दोन घरं आहेत. हे घर एक आहे आणि हे एक घर आहे. आणि हे एक मंदिर आहे जे तुम्हाला दिसतंय. हे ॲक्च्युली हे जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर. त्याला आता थोडं सुधारल्यामुळं ते तुम्हाला असं दिसत असेल, पण ते प्राचीन मंदिर आहे. आणि ते बाजूला जो लाल जे दिसतंय चिऱ्याचं बांधलेलं, ते गणेशाचं मंदिर आहे आणि हे शिवमंदिर आहे. आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. हा नजारा बघा. आमच्या गावामध्ये टोटल 5 मंदिर आहेत. त्यामधले सगळीच्या सगळे प्राचीन मंदिर आहेत आणि त्यातलंच हे एक मंदिर, जे तुम्हाला त्याची तटबंदी बघितल्यावरच तुम्हाला कळून जाईल की हे प्राचीन मंदिर आहे. आणि थोडी तिची डागडुजी करून जे केलं आहे त्यामुळं थोडं ते सुस्थितीत वाटतं. त्यामुळं हे बघा, हे मंदिर आहे, हे रत्नेश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर आहे. इथून असं गाभारात गेलात की तुम्हाला हे दृश्य दिसतं. हे बघा, हे अजून एक मंदिर आहे. हे कृष्ण मंदिर आहे. थोडा अवस्था तिची थोडी दयनीय आहे, पण थोडंफार गावातल्याच मंडळींनी थोडंफार त्याला डागडुजी करून थोडं सांभाळलं आहे, त्यामुळं ते अजूनही उभं आहे. आणि तुम्हाला त्याची बांधणी बघून कळतच असेल की हे प्राचीन मंदिर आहे करून, कारण त्याचा जो गाभार आहे जो तुम्हाला असा दिसत असेल बाहेरून बघा, त्याच्यावरती पूर्ण झाडी आलेली आहे आणि ते अशा प्रकारे पूर्ण मंदिर होतं. ते आता इथून ते इथपर्यंत असं पूर्ण या बांधणीचं होतं. तर ते थोडंफार विस्कळीत झाल्यामुळं आता हे या नव्या पद्धतीने बांधलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला कळणार नाही, पण ते दिसायला पूर्ण असंच होतं पहिलं. तर आता हे या स्थितीमध्ये आहे. तर ह्या पण गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आपण. जर आपल्याला कोकणाला जर पहिल्यासारखं जर बघायचं असेल किंवा थोडंफार काही गोष्टी ज्या जुन्या आहेत त्या जपून आपल्याला त्याच पद्धतीने लोकांना दाखवायचे असेल किंवा लोकांना दाखवण्यापेक्षा आपण त्या जपल्या तर त्या आपल्या पुढच्या पिढ्या कळणार आहेत आणि हे आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. आता आपण जांभरुणातील आमच्या शाळा नंबर 1 या शाळेच्या आवारात आलो आहे आणि या शाळेमध्ये मी 5वी ते 7वीपर्यंत शिक्षण घेतलं आहे आणि याच्या पुढचं शिक्षण मी कोतवडामध्ये श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन कोतवडे इंग्लिश स्कूल कोतवडे या हायस्कूलमध्ये माझं 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण झालं आहे. या पुढचं शिक्षण मी रत्नागिरीमध्ये केलं कॉलेज. तर एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यामुळे थोडं हे मंदिराचं काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो कितपत झालं आहे आमच्या मंदिराचं काम. ग्रामदेवतेच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण होईलच आणि जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी जीर्णोद्धाराचं जेव्हा काम होईल, जेव्हा कार्यक्रम होणार त्यावेळेला पण आपण एक त्याचा व्हिडिओ होईलच. आपला व्हिडिओ काय खूप व्हिडिओ होतील आणि तेव्हा पण आपण दाखवू की मंदिर पूर्ण झाल्यानंतर कसं दिसतं. आणि आता सध्या तर तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो, ते कसं दिसणार असेल पुढे जेव्हा पूर्ण झाल्यानंतर ते पण तुम्हाला दाखवतो. आणि सध्याचे आहे बघा, आमच्याकडे या चिऱ्याच्या दगडाचीच मंदिरं बांधली जातात, कारण बाकीच्या ठिकाणी विटांचे बांधले जातात, तर आमच्याकडे कोकणात ह्या चिऱ्याच्या दगडांचीच मंदिरं बांधली जातात आणि तो चिऱ्याचा दगडाचाच वापर करून आमच्या पूर्ण मंदिराला काम चालू आहे. त्यामुळं हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि हे बघा, हे आमचं मंदिर असं होणार आहे. हे बघा, मंदिर आमचं असं होणार आहे. हे मंदिर असं होणार आहे. हे जे मंदिर असते हे असं होणार आहे आणि जेव्हा होईल तेव्हा खूप आम्ही ह्या गोष्टीसाठी खूप आम्ही एक्सायटेड आहोत, कारण खूप वर्षापासूनचा आमचा विषय आहे की आमच्या ग्रामदेवतेचा जीर्णोद्धार करायचा आहे, करायचा आहे. तर फायनली आमचं काम चालू झालं आहे मंदिराचं. ग्रामदेवतेचं मंदिर असल्यामुळं इतकी भव्यता असणं साहजिक आहे. बघा, इथे पूर्ण कोरीव काम आहे. हा जो दगड तासून केला आहे म्हणजे ते मशिनीचं काम आहे. तर हे पण बघण्यासारख्या गोष्टी आहेत कोकणातल्या. बघा रचना कशी केली मंदिराची, किती सुंदर प्रकारे मंदिर बांधलं आहे. म्हणजे आता काम चालू आहे, पूर्ण झाल्यानंतर कसं दिसेल थोडा विचार करू शकता तुम्ही. हे बघा, हे आमची ग्रामदेवता श्रीदेव रवळनाथ. हे बघा.
मंदिर भव्य दिव्य होणार यात काही शंका नाही. हे बघा, आता सध्या घुमटीचं काम चालू आहे. आता मी तुम्हाला आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं जे काम होतं ते कितपत झालं आहे हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि यापुढेही वाड्या आहेत, पण ते मी तुम्हाला आता नाही दाखवू शकत, कारण ही व्हिडिओ खूप मोठी होणार आहे. त्यामुळं इथेच मी ही व्हिडिओ थांबवतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. येवा, कोकण आपलंच असा.